एकवीसशे तर आहेच पण त्याचबरोबर जाहीरनाम्यामध्ये महायुतीच्याही तशा पद्धतीनं आम्ही घोषित केलेला आहे त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्याही आमच्या घोषणापत्रकामध्ये आम्ही पंधराशेचे एकवीसशे करणार सरकार आल्यानंतर हे त्याच्यामध्ये नमूद केलेलं होतं त्याच्यामुळे निश्चितपणाने कुठलाही एखादा शब्द ज्या वेळेला दिला जातो त्यावेळेला तो शब्द कधीही म्हणजे खोटा ठरत नाही किंवा कधी पडत नाही आणि त्याच्यामुळे आम्ही म्हटलं तर पंधराशे देणार आणि त्यांच्या खात्यामध्ये ते मिळणार त्यामुळे आम्ही जवळपास पाच महिन्याचे साडेसात हजार माझ्या सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये थेट जमा झाले तशाच पद्धतीनं आत्ता एकवीसशे तर आहेच पण त्याचबरोबर ही अधिक योजना प्रभावीपणे राबवणं आणि महिलांना आर्थिकरित्या त्या योजना आणखी सक्षमपणे राबवून त्यांना त्या ठिकाणी यशस्वी करणं याकडे आम्ही जास्ती लक्ष केंद्रित करणार आहोत <laughs> <सब्ड़ाएगे। laughs> सगळ्या गोष्टी आर्थिक परिस्थिती सांभाळूनच कुठे ना कुठे तरी केल्या जातील कारण शेवटी जी योजना आपण आणतो ती राबवली गेली पाहिजे आज कुठेही माता भगिनींच्या मनामध्ये शंका असता नये आता हे सत्तेमध्ये आलेले आहेत म्हणजे योजना बंद होणार आहे योजना कायमस्वरूपी चालू राहणार आहे आणि कायमस्वरूपी चालू राहण्याच्या दृष्टिकोनातून जी योग्य ते पावलं उचलायची असतील ते नक्कीच महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून उचलली जी जब इतनी बडी सफलता जो है वो महायुति को मिली है तो हमारी जिम्मेदारी भी बढ़ती है आज मुख्यमंत्री एकनाथ जी शिंदे सर है उप मुख्यमंत्री फडणवीस सर है और अजीत दादा है हमारे सारे तीनों भी पार्टी के जो प्रदेश के जो अध्यक्ष है वो है तो हम ज़्यादा से ज़्यादा यही प्रयास करेंगे कि हमारी जो योजनाएं हैं वो लोगों तक और पहुँचे और जिस मुद्दों पे हमने ये चुनाव लड़ा है वो डेवलपमेंट का मुद्दा था तो आज डेवलपमेंट के मुद्दे पे जब हम ये चुनाव लड़ रहे हैं हमारी जो स्कीम्स है वो हम लोगों तक पहुँचा रहे तो हमारी ये जिम्मेदारी बनती है कि ज़्यादा से ज़्यादा जो आ, हमारा राज्य है वो डेवलपमेंट के इसमें ही क्षेत्र में ही, ही ज़्यादा से ज़्यादा जाना चाहिए और हमारे यहाँ पे और ज़्यादा इंडस्ट्रियल सर्किट बढ़ना चाहिए और ये योजनाएं हैं जो आ, आ, अच्छे से हमें ग्राउंड लेवल तक पहुंचानी है और इसी सब चीज़ों पे हम ज़्यादा कंसंट्रेट करेंगे थैंक yes. यू